आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड महाडे म्हणजे कलंगाडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ह्या जी निवडणूक जी होणार आहे ती शंभर टक्के काटकी टक्कर होईल कारण की समोरचा जो उमेदवार आहे हा आमच्या माहितीनुसार आज आलेल्या माहितीनुसार तो मंत्र्यांचा मुलगा असू शकतो त्यामुळं ह्या ठिकाणी तो जर उभा राहिला नक्कीच काटकी टक्कर होईल परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी शंभर टक्के जनतेच्या विश्वासावर सांगू शकतो की ह्या निवडणुकीमध्ये समोर कोणीही विरोधक असू दे त्याला आम्ही पाडल्याशिवाय ह्या ठिकाणी राहणार नाही आहोत तोच कशावर आम्ही त्यालाच विविध धरलं आहे कारण की स्टेटस असतील किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांची जी काही अनेक लोक असतील त्यांनी सांगितलं ह्या मतदारसंघात तोच उभा राहील आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की जर लढायचंच असेल चांगल्याच माणसासमोर लढायला पाहिजे आणि जर त्यांनी लढ निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली तर त्यांचं स्वागत आहे ह्या मतदारसंघात ह्या मतदारसंघात त्यांनी यावं निवडणूक लढवावी आणि स्वतःचा पराभव करून घ्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे म्हणजे तुमचं चॅलेंज आहे तर शंभर टक्के कोणाला विकास भागवले यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो आहे की त्यांनी विनरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निवडणूक लढावी लढण्यासाठी यावं आणि ह्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढून त्यांना जे काही आमच्या विरोधात जे काही करायचंय ते ह्या मतदारसंघात येऊन करावं कारण की मी चार वर्षापूर्वी त्यांच्या एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं होतं की असे भानगडी तंटे विटणे करण्यापेक्षा लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये पराभव करून दाखवा जर का पराभव झाला तो आम्ही स्वीकारू जनतेचा जो कौल असो तो आम्ही स्वीकारू परंतु ह्या मतदारसंघातली जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ह्या मतदारसंघातली जनता ही आमच्या पाठीशी राहील आई झोलाई देवीचा आशीर्वाद हा सोमनाथ ओझडेच्या पाठीशी राहील एवढं मला या ठिकाणी वाटतं म्हणजे विकास बघायला तुम्ही डायरेक्टली ओपनली चॅलेंज देत आहे चॅलेंज म्हणण्यापेक्षा आम्ही जनतेच्या विश्वासावर त्यांना सांगतोय की तुम्ही ह्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढून जिंकून दाखवा कारण की ह्या मतदारसंघात आम्ही काम केलंय ले, ग्राउंड लेवलला काम केलंय ले। मतदारसंघातलं असं कुठलं घर नाही अशी कुठली वाडी नाही असं कुठलं गाव नसेल की त्या गावामध्ये सोमनाथ गेला नाही त्या ठिकाणी कधी काम केलं नाही प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरामध्ये सोमनाथोवेडे पोचलाय आणि ते जे काही पोचले ते वडिलांच्या मेहरबानीवरती आहे आणि आम्ही बोसलो ते हे वैयक्तिक स्वरूपात गेलेलो आहोत त्यामुळं त्यांनी या मतदारसंघात उभारण्याची अपेक्षा व्यक्त केली तर आम्हाला हरकत नाही त्यांनी उभं राहोत परंतु ह्या ठिकाणी त्यांचा पराभव झाल्यानंतर जे काही होईल ते तुम्हाला सगळं दिसेल आम्ही जनतेच्या विश्वासावर सांगतोय जनता आमच्या पार्टीशी आहे आई जोना देवीचा आशीर्वाद आहे आई जन्मी देवीचा आशीर्वाद आहे जाकमतेचा आशीर्वाद आमच्या पार्टीचा आहे त्यामुळे आम्हाला खात्री आहे की ह्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये लालबाग साहेबांचा आशीर्वाद आहे आम्ही या सगळ्या निवडणुका आजपर्यंत जे मानामाना वाटले मी ग्रामपंचायत शेरगावची निवडणूक लढवली एकदा जिंकून आलो एकदा विनिरोध आलो जे जे आमच्या मनाला वाटले ते ते आजपर्यंत घडत गेलंय आणि चांगलंच आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या मतदारसंघात आम्ही शंभर टक्के विजयी येऊ नुसते विजय होऊ नये खूप चांगल्या फरकाने विजय